हाय, हॅलो, नमस्कार. मी sushma या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजकाल अशा पद्धतीच्या ड्रेसचा ट्रेंड खूप चालू आहे आणि हे ड्रेस दिसायला सुद्धा छान दिसतात, पण हे ड्रेस खूप पातळ असतात आणि काही जण ह्याला लायनिंग देतात तर काही जण ह्याला लायनिंग देत नाहीत आणि आपण ह्याच्यामध्ये लायनिंग घातल्याशिवाय हा ड्रेस घालू शकत नाही. तर तेच लायनिंग आपण कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा कस्टमरचा ड्रेस आहे आणि त्यांनी मला ह्या ड्रेसवरून लायनिंग बनवायला सांगितलेलं आहे. तर त्यासाठी आपण हे 2 मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता आपण अस्तरची व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आहे आणि घडीची बाजू आपल्या साईडला आहे आणि ओपन बाजू पुढच्या साईडला आहे. मी तुम्हाला हे अस्तर किती आहे मोजून दाखवते. तर हे बघा, हे अंतर आपलं 96 सेमी आहे, म्हणजे 1 मीटरला आपल्याला 4 सेमी कमी पडतात. तर काही दुकानदार अस्तर कट करताना मापापेक्षा 3-4 सेमी कट करतात. जरी प्रत्येकातून 3-4 सेमी कट केलं तरी त्यांचं 1 मीटर अस्तर तयार होतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला दुकानदार अशा पद्धतीने फसवतात आणि ही गोष्ट तुम्हाला माहिती असावी म्हणून मी ते सांगितलेली आहे. तर आपण हा ड्रेस अशा पद्धतीने इथे ठेवून बघायचा आहे. तर पुढे आपलं अंतर खूप शिल्लक राहत आहे, त्यामुळे आपण अस्तर असं पाठीमागे घेऊन घडी घालायची आहे. म्हणजे जेवढी आपल्याला घडीची गरज आहे तेवढीच आपण घडी घ्यायची आहे. तर इथे अस्तर मी अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे की घडीचे 4 भाग माझ्या साईडला आहेत आणि ओपन साईड पुढच्या साईडला आहे. त्यानंतर मापाचा हा ड्रेस फोल्ड करून अस्तरवरती ठेवायचा आहे, नाहीतर आपण मापे टाकून घ्यायची आहेत. अगोदर आपण शोल्डरचं माप टाकायचं आहे, त्यानंतर आपण मुंड्याचं माप टाकायचं आहे आणि त्यानंतर कमरेचं माप टाकायचं आहे. जर तुम्हाला ही मापे कशी टाकायची माहीत नसेल तर व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीने मापे टाकलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपण मापे टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये काही चेंजेस करणार आहोत. तर आपण काय चेंजेस करणार आहोत हे स्किप केल्यानंतर तुम्हाला कळणार नाही. तर हे बघा, अस्तरवरती आता आपली मापे टाकून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चेंजेस करणार आहोत. तर काय चेंजेस करायचे आहेत, आपण शोल्डर मोजून बघायचं आहे. तर मापाचा शोल्डर आपला 7.5 इंच आहे, तर आपण 7 इंच शोल्डर घ्यायचा आहे, कारण ड्रेसचे शोल्डर जास्त असतात आणि आपल्याला स्लीप बनवायची आहे, तर स्लीपचा शोल्डर आपण थोडासा कमी ठेवायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण मुंडासुद्धा अर्धा इंचाने वरती घेतलेला आहे. आता आपण मुंड्याच्या ते पुढे रुंदीला 1 इंच वाढवलेला आहे, कारण या ड्रेसला मार्जिन नव्हती आणि आपल्याला स्लीपला मार्जिन ठेवायची आहे, त्यामुळे आपण रुंदीमध्ये वाढवलेला आहे. आणि आता आपण कमरेमध्ये सुद्धा मापापेक्षा अर्धा इंच आपण सैल ठेवायचा आहे आणि 1 इंच आपण मार्जिन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण कमरेमध्ये 1.5 इंच वाढवलेला आहे. आणि खाली कटचा भाग असतो तिथे आपण अजिबात वाढवलेला नाही, तिथे आपण आहे तेच माप घेतलेलं आहे.
आता आपण गळ्याची मापे टाकून घेऊयात. तर गळा रुंदी आपण 2.5 इंच घ्यायची आहे आणि गळा खोली आपण 5.5 इंच घेतलेले आहे. तर पाठीमागचा गळा आपण 2.5 इंच घेतलेला आहे. तुम्ही मापापेक्षा अर्धा अर्धा इंच गळा डीप घेतलात तरी चालेल. आता आपण गळ्याची ते मार्किंग केलेले आहे, त्या मार्किंगप्रमाणे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण मुंड्याचा सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार देऊन झाल्यानंतर आपण फिटिंगची इथे जी मार्किंग केलेली होती तिथे सुद्धा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना अशा पद्धतीचे ड्रेस शिवल्यानंतर कटच्या इथे प्रॉब्लेम येतो, तर आपण कटच्या इथे फक्त 1 इंच अंतर घ्यायचं आहे. तुम्ही कटच्या इथे अंतर जास्त घेतलं तर तो प्रॉब्लेम येतो, त्यामुळे कटच्या इथे आपण 1 इंचच अंतर घ्यायचं आहे आणि कटच्या इथून आपण 1 इंच अंतर घेऊन खाली सरळ लाईन मारायची आहे. आता आपण जी मापे घेतलेली आहे ती बरोबर आहेत की नाही हे पुन्हा एकदा क्रॉस चेक करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पुन्हा एकदा क्रॉस चेक करून घेत आहे. ड्रेसवरून आपली मापे बरोबर टाकली आहेत की नाही हे आपलं चेक करून झाल्यानंतर तर मापापेक्षा आपण ह्याच्यामध्ये काय चेंजेस केले हे अगदी मी तुम्हाला 2 मिनिटात सांगते. तर आपण शोल्डर आणि मुंडा मापापेक्षा अर्धा इंचाने कमी घेतलेला आहे आणि कमरेमध्ये आपण मापापेक्षा अर्धा इंच सैल ठेवलेला आहे. आता आपण जशी मार्किंग केली त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे आणि आपण मुंड्याच्या इथे तसेच कमरेमध्ये आणि जिथे आपण कट चालू करतो तिथे असे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आता आपण हा मार्कर घ्यायचा आहे आणि आपण जी फिटिंगची लाईन मारली होती त्या लाईनवरती फिरवायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने हा मार्कर फिरवल्यामुळे खालच्या साईडला सुद्धा मार्क येते, म्हणजे तुम्हाला डबल खाली मार्क करायची गरज पडत नाही. आता आपण हे दोन पार्ट वेगळे करून घ्यायचे आहेत आणि पाठीमागचा गळा मार्क केलेला होता तो कट करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण पुढचा गळा सुद्धा मार्क केल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचा आहे आणि आपण इथे मुंड्याला थोडासा शेप द्यायचा आहे. आपला आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. एका कस्टमरने त्यांच्या ड्रेससाठी मला लायनिंग बनवायला सांगितलेलं आहे आणि सध्या ह्या ड्रेसचा ट्रेंडसुद्धा खूप चालू आहे, त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर अशा पद्धतीचा कस्टमर आला तर तुम्हाला सुद्धा बनवता यावं म्हणून हा खास व्हिडिओ केलेला आहे. इथे आपली आता कटिंग झालेली आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. इथे आपण शिल्लक राहिलेला अस्तर घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने क्रॉस पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि त्या पट्ट्या आता आपण जोडून घ्यायच्या आहेत आणि आपण गळ्यावरती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून पट्टी ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि गळा पलटी करून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने आपण पाठीमागचा गळा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे.
तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल हे अगदी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला शिलाई रिलेटेड प्रत्येक गोष्ट बघायला मिळेल. म्हणजे मार्केटमध्ये शिलाई रिलेटेड एखादा नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच घरातल्याच वस्तू वापरून आपण छान छान गोष्टी कशा करायच्या हे तुम्हाला मी दाखवत असते. तसेच तुमच्या काही रिक्वेस्ट असेल त्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा व्हिडिओ बनवत असते. तसेच प्रत्येक वस्तू मी तुम्हाला कशी करायची हे दाखवत नाही, तर ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी करायची हे सुद्धा तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
हे बघा, दोन्ही गळ्याला आपण पट्टी लावून तयार करून घेतलेले आहेत. आता आपण शोल्डर जोडूयात. तर शोल्डर जोडताना आपण अगोदर शोल्डरवरती शोल्डर ठेवायचे आहेत. त्यानंतर गळ्याची पट्टी आपण शोल्डरवरती ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
तुम्ही हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण हा शोल्डर कशा पद्धतीने जोडलेला आहे आणि तुम्हाला समजण्यासाठी मी हे अगदी जवळून दाखवलेला आहे.
तुम्ही अशा पद्धतीने शोल्डर जोडल्यामुळे गळ्याची इथे तुमची फिनिशिंग छान येते. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा सुद्धा शोल्डर जोडून घेतलेला आहे.
आता आपण मगाशी जसे गळ्याला क्रॉस पट्ट्या लावलेल्या होत्या सेम त्याच पद्धतीने शोल्डरला सुद्धा क्रॉस पट्टी लावायची आहे आणि शिलाई मारून नंतर त्याला छोटे छोटे कट देऊन पट्टी पलटी करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरी साईड सुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपले गळा आणि शोल्डरला पट्ट्या लावून तयार आहेत. तर आता आपण साईडची फिटिंग करायची आहे. मगाशी आपण जी मार्किंग केलेली होती त्याबरोबर मार्किंगवरतीच आपण शिलाई मारायची आहे. तर हे बघा, आता आपल्या दोन्ही साईडला मार्किंगवरती शिलाई मारून झालेल्या आहेत. आता आपण खालचा कट कसा फोल्ड करायचा हे बघूयात. बऱ्याच जणांना हा कट फोल्ड करतानाच प्रॉब्लेम येतो. तुम्ही व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण हे कशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे ते. जेवढं कापड तुम्ही खाली पकडाल तेवढंच कापड वरती सुद्धा पकडायचं आहे, कुठेही कमी जास्त करायचं नाही आणि नंतर सरळ शिलाई मारायची आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कापड फोल्ड करायला सांगितलं सेम त्या पद्धतीने कापड फोल्ड करून मी त्याच्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. त्यात आपली एक बाजू तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरी बाजू तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, आता आपली लायनिंग शिवून तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने लायनिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला आपण हे कसं केलं हे नक्कीच समजलं असेल. तरीसुद्धा तुम्हाला जर ह्यातलं काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर हे बघा, अशा पद्धतीने कस्टमरचं आलेलं काम त्यांना नाही न बोलता मी करून दिलेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीचे कस्टमर आले तर त्यांना नाही न बोलता असं काम करून द्यायचं आहे. पण तुम्हाला जर ती वस्तू बनवता येत नसेल तर ती वस्तू कशी बनवायची हे अगदी व्यवस्थित शिका आणि त्यानंतरच बनवायला घ्या. ती वस्तू बनवल्यानंतर बिघडणार नाही या गोष्टीची काळजी घेऊनच ती वस्तू बनवायची आहे आणि कस्टमरला सुद्धा खुश करायचं आहे. तुम्हाला जर तुमचं काम करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्की कमेंट करून विचारू शकता.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.